शिरोळ जानापूर येथे घरफोडी, रोख रकमेसह सोने चांदीचे दागिने लंपास, चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. उदगीर तालुक्यातील शिरोळ जानापूर येथे एकाच्या घराचा कडीकोंडा तोडून घरातील कपाटातील रोख पाच हजार, सोने चांदीचे दागिने असे एकूण सत्तावीस हजार रुपयांचा ऐवज चोरून घेऊन गेले. या प्रकरणी आठ मार्च रोज शनिवारी रात्री उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात चोराविरुद्ध चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चोरटे मात्र सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले आहेत. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सात मार्चच्या मध्यरात्री शिरोळ जानापूर येथे फिर्यादीच्या घराचे दार उघडून घरातील कपाटाचे लॉकर तोडून लॉकरमधील रोख पाच हजार रुपये व पाच ग्रॅम सोन्याचे मनी पान अंदाजे किंमत वीस हजार रुपये व पाच ग्रॅम चांदीची चेन अंदाजे दोन हजार रुपये असा एकूण सत्तावीस हजार रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून घेऊन गेले. तीन चोरटे मात्र दुचाकीवरून आल्याचे सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले असल्याचे दिसून येत आहे. या प्रकरणी सुवर्णा देवराव पाटील यांच्या फिर्यादीवरून उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात चोराविरोधात चोरीचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल पडिले हे करीत असल्याची माहिती दहा मार्च रोज सोमवारी बारा वाजता पोलीस सूत्रांनी दिली आहे.